मित्रांनो, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकवीसशे नऊ कोटी म्हणजे दोन हजार एकशे नऊ कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तर याबाबतचा जी आर देखील निर्गमित करण्यात आल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्र्यांनी दिली आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत, तर त्या जिल्ह्यांसाठी काय आहे मदत, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गेल्या दोन हजार तेवीसमध्ये जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आणि डिसेंबर महिन्यात सुद्धा अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर त्याबाबत मित्रांनो, त्यामध्ये कापसाचं नुकसान असो की तुरीचं नुकसान असो, काही लोकांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये हरभरा देखील पेरला होता, गहू देखील पेरला होता. तर अशा बऱ्याच लोकांचं बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. तर हेच नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून मदत वितरित करण्यात येणार आहे. तर त्यासाठी दोन हजार एकशे नऊ कोटी रुपयांचा निधी मंजूर देखील केला आहे शासनातर्फे आणि तो लवकरच वितरित देखील होणार आहे. तर मित्रांनो, ते जिल्हे कोणते आहेत, तर ते जिल्हे आहेत मित्रांनो गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्यात जवळपास अठ्ठावीस हजार दोनशे बेचाळीस शेतकरी यासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतर नागपूर जिल्हा, तर नागपूर जिल्ह्यासाठी सतरा हजार नऊशे छत्तीस एवढे शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर वर्धा, वर्धा जिल्ह्यात फक्त आणि फक्त सतरा शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर भंडारा जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. तर भंड भंडारा जिल्ह्यामध्ये वीस हजार आठशे एकवीस एवढे शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकोणची एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर ठाणे जिल्ह्यामध्ये फक्त स सातशे सव्वीस शेतकरी हे नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, जवळपास पालघर जिल्ह्यामध्ये सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी हे यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर रायगड जिल्ह्यासाठी चार हजार पाचशे साठ शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीनशे पासष्ट शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याची माहिती घ्यायची झाली तर सहाशे पस्तीस शेतकरी हे नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे तीन लाख बावीस हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी हे यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, आता जिल्हे, आता शेतकरी न बघता डायरेक्ट जिल्हे बघूया यापुढचे. तर यापुढे अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, त्यानंतर नांदेड, बीड, लातूर, धाराशिव हे जिल्हे देखील यासाठी पात्र ठरले आहेत. तर जवळपास दोन हजार एकशे नऊ कोटीचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावर, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर जवळपास बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने डिसेंबरमध्ये सुद्धा, ऑक्टोबरमध्ये सुद्धा आणि नोव्हेंबरमध्ये सुद्धा अवकाळी पावसाने म्हणजे धुमाकूळ घातला होता. मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालं होतं. तर हीच नुकसान भरपाई भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना एक मदत म्हणून पुढल्या वर्षी चांगल्या पद्धतीने पेरणी करण्यास म्हणजे उत्पन्न घेण्यास एक हे येण्यासाठी, कॉन्फिडन्स येण्यासाठी तर शेतकऱ्यांना आता हा मदत म्हणून देण्यात येणार आहे.
तर नुकसान तर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे मित्रांनो. जेवढी रक्कम भेटते त्याच्या दुप्पट तिप्पट हे नुकसान झालेलं असतं, परंतु रक्कम ही पंचवीस टक्केच भेटत असती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.